कायम शेतकऱ्यांना दुष्काळाचा नाहक त्रास सहन करावा लागतो. शेतीसाठी पाणी प्रश्न हा शेतकऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. दुष्काळासारखा गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकारने महाराष्ट्रातील नद्या जोडून नदीजोड प्रकल्पांद्वारे ज्या भागात पाणी कमी आहे त्या भागात पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा येईल यावर भर दिला. अनेक भागातील पाण्याचा गंभीर प्रश्न सरकारने सोडवला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण तेच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी पराग. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही सरकारने आणलेल्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या योजनांची सविस्तर माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्की आवडत असेल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. मराठवाड्यातील दुष्काळाची भीषणता लक्षात घेऊन 2016 साली तत्कालीन राज्य सरकारने मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेची घोषणा केली होती. नदीजोड प्रकल्पांद्वारे महाराष्ट्रातील नद्या जोडून दुष्काळावरती मात करण्याची संकल्पना श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना मांडली होती. मराठवाड्यातील दुष्काळाची स्थिती पाहता शेती, उद्योग आणि पाणी या तिन्ही क्षेत्रांसाठी लागणारे पाणी वॉटर ग्रीडच्या माध्यमातून देण्याची योजना पूर्वी होती, त्यामुळे ती अधिक उपयोगी मानली जात होती. आता सध्या मराठवाड्यात 11 मध्यम प्रकल्प आहेत. जायकवाडी, येलदरी, सिद्धेश्वर, माजलगाव, मांजरा, ऊर्ध्व पैनगंगा, निम्न तेरणा, निम्न मनार, विष्णुपुरी, निम्न दुधना, सीना कोळेगाव अशा धरणातून पिण्याच्या पाण्यासाठी योजना करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय धाराशिव शहराचा पाणीपुरवठा पश्चिम महाराष्ट्रातील उजनी धरणातून केला जातो आहे. हे सर्व धरणे एकमेकांना जोडून ज्या भागात पाणी कमी आहे त्या भागात पाईपलाईनद्वारे पाणी पुरवले जात आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा शेतीचा असो वा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, हा राज्य सरकारने सोडवला आहे. या योजनेचा मूळ उद्देश हे जलसंकटावरती मात करण्यासाठी त्या भागातील सर्व सिंचन प्रकल्पाला जोडण्याचे होते. त्यानंतर महत्त्वपूर्ण म्हणजे गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ गोदावरी नदीचे महाराष्ट्र राज्याच्या वाट्याचे पाणी उपयोगात आणण्यासाठी व गोदावरी नदीच्या खोऱ्यातील पाटबंधारे प्रकल्पास, लाभक्षेत्र विकासास तसेच जलविद्युत ऊर्जा निर्मिती योजनांना चालना देण्यासाठी व कार्यान्वित करण्यासाठी आणि पूर नियंत्रणासह इतर संलग्न व अनुषंगिक कामासाठी महाराष्ट्र शासनाने गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना केली आहे. या महामंडळाचे कार्यक्षेत्र मराठवाड्यातील 8 जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर व धाराशिव, उत्तर महाराष्ट्र प्रदेशातील अहमदनगर व नाशिक हे 2 जिल्हे अशा एकूण 10 जिल्ह्यातील व एकूण 105 तालुक्यातील असून यातील 36 तालुके आवर्षण प्रवण क्षेत्रातील आहेत. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ अंतर्गत 7 प्रकल्प 38.48 दलगमी पाणीसाठा निर्माण होणार आहे.
त्यानंतरचा महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे वैनगंगा नळगंगा nadijod prakalp. कन्हान वर्धा, वैनगंगा नळगंगा, पूर्णा तापी, इंद्रावती वर्धा व वर्धा पैनगंगा पूर्णा असा हा नदीजोड प्रकल्प आहे. गोसीखुर्दमध्ये पावसाळ्यात उपलब्ध होणारे अतिरिक्त पाणी वैनगंगा उपखोऱ्यातून पूर्णा तापी खोऱ्यातील बुलढाणा जिल्ह्यातील नळगंगापर्यंत नदीजोड कालव्याद्वारे वळवण्यात येणार आहे. 426 किलोमीटरचे जोड कालवे बांधून गोदावरीच्या खोऱ्यातील वैनगंगा नदीचे पाणी नळगंगा प्रकल्पात आणले जाईल. यामुळे विदर्भातील 3.75 लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. सिंचन, पाण्याचे पाणी, औद्योगिक कारणांसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल. त्याचबरोबर विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या 6 जिल्ह्यातील 15 तालुक्यात 3,71,277 हेक्टर क्षेत्राला सिंचन लाभ या प्रकल्पामुळे मिळेल. रब्बी हंगामातील सिंचनाच्या सोयीसाठी या प्रकल्पाअंतर्गत 31 साठवण तलाव देखील बांधले जाणार आहेत. यामुळे याचा विदर्भातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2018 मध्ये या प्रकल्पाचा अहवाल हा तयार करण्यात आला होता. त्यासोबतच कोकणातील उल्हास आणि वैतरणा नदीतून समुद्रात वाहून जाणारे पाणी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्यातील गोदावरी नदीत सोडण्यात येईल. योजनेच्या माध्यमातून मराठवाड्यातील 2,40,000 हेक्टरहून अधिक क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. यामुळे शेतीसोबतच मराठवाड्याचा पिण्याचा प्रश्न सुद्धा मिटेल. नारपार आणि गिरणा या नद्यांचे गुजरातला जाणारे 9.19 TMC पाणी गिरणा नदी पात्रात चणकापूर धरणात सोडले जाईल. तब्बल 9 धरणे, 14 किलोमीटरचा बोगदा या सर्वांचे या प्रकल्पामध्ये समावेश आहे. या प्रकल्पात 7,015 कोटींचा निधी मंजूर केला आहे. यामुळे नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव तर जळगावमधील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर येथील 50 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र सिंचनाखाली येईल आणि या गावातील जनतेची पाण्यासाठीची वणवण थांबणार आहे. महाराष्ट्रातील मुख्यतः मराठवाड्यातील दुष्काळावरती मात करण्यासाठी सिंचन व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महायुती सरकार तत्परतेनं काम करत आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती सरकार लक्षपूर्वक काम करताना पाहायला मिळत आहे. सरकारने शेतकऱ्यांचे सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे. बाकी तुम्हाला शेतकऱ्यांनी सोडवलेल्या या प्रश्नांबाबतीत काय वाटतं आणि अजून महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वपूर्ण योजना आणल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.